हो गया. कैकेयी माँ ने दो पुत्र को जन्म दिया. एक, दोन, तीन, चार मुलाचा बाप राजा दशरथ झालेला आहे. दशरथ पुत्र सुनी मन काना, मानव ब्रह्मानंद समान. राजा दशरथाला आनंद झाला. बोलो अयोध्या धाम की जय.
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही गेलो होतो गावाकडं. तर आज आहे ramnavmi आणि सर्वप्रथम रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सुरुवातीला व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही का आज ramnavmi, रामजन्म होता, त्याच्यामुळे मग काल्याचे kirtan होते आणि 7 दिवस सप्ताह चालू होता गावात. तर काल्याचे kirtan होते आज. त्याच्यानंतर दहीहंडी झाली आणि नंतर प्रसाद वगैरे घेतला आम्ही. त्याच्यानंतर घरी आलो. तर इथं आम्ही सगळ्या बसलो होतो, तर सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या. त्याच्यानंतर मग थोड्या वेळ आराम केला, सगळ्यांना चहा सरबत केलं दुपारी आणि 5 वाजता चहा केला, दुपारी सरबत केलं होतं आणि त्याच्यानंतर मग आवरलं मी सगळं, भांडे वगैरे आवरले आणि त्याच्यानंतर लगेच मळ्यात आलो. तर म्हणजे इकडे यायचं होतं मिरजगावला, तर म्हटलं चला मळ्यातून चक्कर मारून जाऊया. तर आंब्याचे आंबे मस्त मोठे झाले होते. मागं बऱ्याच दिवसापूर्वी मी गेलते तेव्हा एकदम असे छोटे छोटे होते, गोटी टाईप. तर आता बघा भरपूर मोठे झाले. आणि काल परवा आपल्याकडं वारं आणि वादळ होतं, म्हणजे पाऊस नव्हता, थोडासाच आला होता, पण वादळ होतं. तर लई खाली खूप अशा बारीक कैऱ्या पडल्या आहेत. हां, तरी पण अजून आहेत भरपूर झाडाला. तर चला मग इथं तुमच्यासोबत मी दाखवल्या थोड्याशा कैऱ्या तुम्हाला. आणि खाली बघा किती पडल्या आहेत. त्याच्यानंतर मग मला kadyachipath घ्यायची होती आणि थोडेसे कांदे पण काढून घ्यायचे होते. तर कांदे काही एवढे मोठाले झाले नव्हते अजून, म्हणून मग कांदे नाही घेतले, फक्त पातच घेतली. आणि कैरी तोडली होती मी. तर आमच्या कैऱ्या ना खायला खूप आंबे गोड आहेत, तर कैरी पण एकदम अशी गोड लागत होती. तर मी थोडीशी खाल्ली आणि नंतर मग शाश्वती म्हटले मला दे, मग तिला पण दिली. तर त्याच्यानंतर मग इथं थोडीशी पात काढून घेतली मी. एक कांदा उपटावला होता, पण त्याला काही म्हणजे एवढे काही अजून मोठे झाले नाहीत कांदे, त्याच्यामुळे म्हटलं मग नको, होते घरी पण कांदे, तर मग नाही घेतले मी, फक्त पात घेतली थोडीशी. पात पण सगळ्यांना नाही आवडत, कुणी खात नाही, फक्त मला एकटीलाच आवडती. तर मग पात पण अगदी थोडीशीच घेतली मी. आणि त्याच्यानंतर मग लगेच ऊन होतं अजून, 5 सव्वा 5 झाले तरी ऊन लागत होतं. मग त्याच्यानंतर आम्ही लगेच पात वगैरे घेतली आणि लगेच मिरजगावकडे निघालो. तर थोडंसं आतमध्ये असल्यामुळं गाडी तिकडं पलीकडंच लावली होती. तर मग आम्ही लगेच निघालो तिकडून गाडीकडे आणि त्याच्यानंतर लगेच घरी आलो. मग तर घरी आल्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता. तिथं होतं दुपारी जेवायला, पण काय तेलकट एवढं खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे मला तर भूक लागली होती आणि शाश्वतीला लागली होती. मग घरी आल्यावर पटकन लगेच स्वयंपाक करून घेतला. आणि हे बघा आत्ताच मी मागं आंबे लावले होते आम्ही, तर छान मस्त आलेत आंबे. त्याच्यानंतर लगेच मी घरी आल्यावर ड्रेस वगैरे चेंज केला, फ्रेश वगैरे झाले आणि सर्वांनीच आम्ही कपडे वगैरे बदलून घेतले, कारण खूप गरम होतं. शिराळा आहे ना गावाकडे, खूप गरम होतं पत्र्याचं घर असल्यामुळे. आणि असं नाही बरं का तिकडं कुणाचे स्लॅबचेच घरं नाहीत, सगळ्यांचे पत्र्याचेच घरं आहेत, कारण महादेवाचे मंदिर आहे, असं जागृत देवस्थान आहे. तर मग तिथं त्या महादेवाच्या तिथं जमत नाही स्लॅब टाकलेला, त्याच्यामुळे कुणाचेच घरं स्लॅबचे नाहीत, सगळ्यांचे पत्र्याचे घरं आहेत. तर त्याच्यामुळे खूप गरम होत होतं तिथं. आणि इथं मी घरी पनीर बनवलं होतं, तर मुलं म्हटले पनीरचीच भाजी कर, तर मग त्याची तिथं प्रिपरेशन चालू होती. तर कांदा आणि टोमॅटो मी परतून घेतलं. तुम्हाला थोडक्यात रेसिपी मी शेअर करते. तर कांदा आणि टोमॅटो मस्त परतून घेतलं. त्याच्यानंतर लगेच अशी मिक्सरमधून ग्रेव्ही करून घेतली आणि लगेच भाजीला ग्रेव्ही वगैरे परतायला टाकली, तेल वगैरे टाकून. तर खडे मसाले वगैरे टाकले ना तर अजून छान लागते, पण मी एवढे काय टाकले नाही, फक्त एक दोनच टाकले, कारण यांना नाही जमत जास्त मसाल्याच्या भाज्या, त्याच्यामुळे मी खडा मसाला वापरलाच नाही. आणि जो आपला नॉर्मली लाल तिखट आणि थोडंसं किचन किंग मसाला असतो ना, तर तेवढाच टाकला आहे. आणि अशी साधीशीच भाजी मी बनवते. तर बघा, मी झाकण ठेवून तिकडे गेले तर तेवढ्यात भाजी मसाला करपला खाली, तर असं वाढव होतं काहीतरी. मी पुढं बसले होते थोड्या कमी गॅसवर ठेवून. त्याच्यानंतर मग परत दुसऱ्या कढाईत मसाला ट्रान्सफर केला आणि मग नंतर लगेच भाजी करून घेतली आणि इथं चपात्या पण बनवून घेते. तर असो कधी कधी असं पण होतं, मला तर नेहमी होत असतं केव्हा पण, कारण एकदा गेले एका ठिकाणी बसले की तिथंच बसून जाते. आणि त्याच्यानंतर मग लगेच चपात्या वगैरे बनवून घेतल्या, सगळ्यांनाच भूक लागली होती. दिवाला दिवाबत्ती पण केली होती अगोदरच. तर हे बघा, इथं आपली पनीरची भाजी झाली. तर मस्त अशी पनीरची भाजी झाली. थोडीशी मी काजूची पण पेस्ट करून टाकली होती, त्याच्यामुळे अजून थिक झाली होती भाजी. तर आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि त्याचबरोबर पुढील बेल आयकॉन देखील क्लिक करत जा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटत जाईल. आणि चला मग इथं भाजी वगैरे झाली, माझा स्वयंपाक पण झाला आणि लगेच जेवायला घेतलं, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती. तर जेवण वगैरे झाल्यानंतर किचन मस्त झाडून घेतलं, किचन हॉल, आणि त्याच्यानंतर लगेच भांडे वगैरे आवरून घेतले, किचन पण पुसून घेतलं. आणि नंतर मग म्हटलं चला, म्हणजे दररोजच जातो बाहेर फिरायला, तर ही kadyachipath राहिली होती रानातून आणलेली ठेवायची, तर ती म्हटलं ती पण ठेवून, भांडे वगैरे आवरले तर ती पण ठेवून देते भांडे आवरून घेतल्याच्या नंतर फ्रीजमध्ये. तर इथं भांडे पण घासून घेतले मी, किचन पण पुसून घेतलं आणि लगेच मग बाकीचे पातन ते ठेवून दिलं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.